नमस्कार, मी आहे आपला मित्र डॉक्टर आंबेजोगाईकर आणि आपण पाहत आहात अग्निबाण लाईव्ह न्यूज चॅनल. आपल्यासमोर जो हा व्हिडिओ सुरू आहे तो आहे यवतमाळ जिल्ह्याच्या उमरखेड शहरातील आणि ह्या उमरखेड शहरामध्ये सध्या काही वार्डामध्ये रस्ता दुरुस्तीचे आणि नालीचे काम सुरू आहे. पहा, हा गांधी चौकाचा भाग आहे, पुतळा परिसर आहे आणि या ठिकाणी तुम्हाला नालीची उंची वाढलेली दिसेल आणि ही डावीकडची साईड हे खालची बाजू आहे आणि हा गावातील रस्ता आहे. या ठिकाणी ही नाली बांधकाम सुरू आहे. पहा, अंडरग्राऊंड नाली आहे आणि हा रोड खाली आणि नाली वर. पहा, रोड खाली आणि नाली वर आहे आणि त्यामुळे पहा नालीची उंची पहा आणि त्यामुळे ह्या उंची इतका आता रोड करावा लागणार आहे, ह्या उंची इतका. त्यामुळे घर खाली आणि रस्ते वर येण्याची शक्यता आहे आणि यामुळे नको रे बाबा विकास अशी म्हणायची पाळी नागरिकावर येणार आहे, कारण घर खाली जात आहेत आणि रस्ते वर येत आहेत. पहा, आता इतका रस्ता भरावा लागणार आहे. हे शहरातील दृश्य आहे. दोन फूट रस्ता जर उंच केला तर परिसरातील अनेक लोकांचे घर खाली आणि रस्तावर. हा गांधी चौकाचा भाग पहा, पुतळ्याचा परिसर आहे आणि या ठिकाणी आता कमरे इतकी उंची वाढत आहे. त्यामुळे ह्या रोडचं पूर्ण पाणी नगरपालिकेच्या अंगणामध्ये घुसतंय की काय अशी परिस्थिती निर्माण होत आहे. पहा, तो मोटरसायकलवाला कसा उतरत आहे पहा. आणि ह्या ठिकाणी सुद्धा रोडची उंची वाढवावी लागणार आहे. पहा, ही मोटरसायकल पहा, इतकी उंची भरावं लागणार आहे पुतळ्याच्या जवळ आणि त्यामुळे रोड खाली रस्ते वर होत आहेत आणि यामुळे नकोरे बाबा विकास अशी म्हणायची पाळी नागरिकावर येत आहे. शहराचं विद्रुपीकरण होत आहे. सौंदर्यीकरण होण्याच्या ऐवजी शहराला विद्रुपीकरणाचं रूप येत आहे, कारण प्रत्येक ठिकाणी रस्ते वर होत आहेत आणि घर खाली जात आहेत आणि असा विकास काय कामाचा अशा प्रतिक्रिया सध्या नागरिकाकडून होताना दिसत आहे. रस्ते नाली याच्या व्यतिरिक्त शहरामध्ये विकास करायला दुसरा पर्याय नाही का असा सुद्धा प्रश्न नागरिकाकडून विचारला जात आहे. पहा किती उंची आहे. इतक्या उंची इतकं जर नाली केली तर लोकांच्या घरामध्ये पाणीसुद्धा जाण्याची शक्यता आहे आणि असा विकास नागरिकांना नको आहे. तूर्त इतकेच.